पाच जानेवारीची दुपार, सुमारे दीड वाजण्याचा सुमार, ठिकाण गजबजलेल्या कोथरूडचा गजबजलेला सुतारदरा परिसर. कुख्यात गुंड शरद मोहोळ दुपारच्या वेळेस बाहेर पडला. लग्नाचा वाढदिवस होता. बायकोसोबत गणपतीच्या दर्शनाला जाणार होता. घराबाहेर पडला तेव्हा त्याच्यासोबत त्याचे साथीदारही होते. घरापासून अवघ्या दीडशे मीटर अंतरावर असताना बाईकवर काही जण तिथे आले. बंदुका काढल्या आणि चार गोळ्या त्याच्यावर झाडल्या, तीन त्याला लागल्या. हल्लेखोर आले तसे फरार झाले. साथीदारांनी शरद मोहोळला जवळच्या सह्याद्री हॉस्पिटलला नेलं, नंतर ससूनला नेलं, पण तिथं डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मुळशी पॅटर्न पिक्चरचा थरारक सिक्वेन्स आहे असं वाटावं असा अंगावर काटा आणणारा प्रसंग. मग कोण होता शरद मोहोळ, चर्चेत कसा आला आणि कुणी त्याला मारला असावा? सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्याआधी आपल्याला सबस्क्राईब करा. पुण्याला गँग वॉर काही नवीन नाही. मारणे, घायवळ, मोहोळ अशा गँग्सनी पुण्यात नाही नाही तसले राडे आणि मर्डर्स केले. हे सगळे मुळशी आणि आसपासच्या परिसरचे लोक जमिनी विकून गुंठामंत्री झालेले. मग गळ्यात किलोभर सोनं मिरवून चार इंच मांस अंगावर चढले की भाईगिरी करायची खुमखुमी यांना आपसुकच येत असावे. मग आहेतच खंडण्या, हप्ते, अपहरण आणि मर्डर. मग शरद मोहोळचा इतिहास बघायला गेलं तर त्याची पण मुळे आपल्याला मुळशीतच रुतलेली दिसतील. नाव शरद हिरामन मोहोळ, मूळचा मुळशीचा, मोठा गावचा. मुळशी पॅटर्न पिक्चरमध्ये प्रवीण तरडेंनी दाखवले तसं त्याचंही कुटुंब कोथरूडला स्थायिक झालेलं. मग शरद मोहोळ हे नाव प्रकाश झोतात आणि गुन्हेगारी विश्वात आलं ते ऑक्टोबर दोन हजार सहामध्ये मोहोळ टोळीचा म्होरक्या आणि भाऊ म्हणत असलेल्या संदीप मोहोळच्या हत्येनंतर. तेव्हा तो त्याच्या गाडीवर ड्रायव्हरकी करायचा. संदीप मोहोळच्या हत्येनंतर टोळीचा सगळा कारभार त्यानं घेतला आणि गडी टोळीचा नवा सूत्रधार बनला. नंतर भावाच्या हत्येचा बदला घेतल्यानंतरच तो खरं तर पहिल्यांदा चर्चेत आला आणि कारण होतं गुंड किशोर मारणेचा खून. निलायम थिएटरमध्ये नटरंग सिनेमा बघून किशोर मारणे चहा प्यायला म्हणून प्लॅटिनम हॉटेलमध्ये गेला असता त्याच्यावर शरद मोहोळ टोळीने कोयत्याने वार केले, ज्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यावेळी किशोर मारणेची हत्या शरद मोहोळने केली असे आरोप त्याच्यावर झाले. त्यात त्याला अटकही झाली. त्याच्यावर खटला चालला आणि गडीनंतर जेल होऊन जामिनावर बाहेर पण आला. त्यानंतर शरद मोहोळ चर्चेत आला तो तीस ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी दासवे गावचे सरपंच शंकर धिंदले यांचे खंडणीसाठी कर्वेनगर येथून अपहरण केले तेव्हा त्यांच्या फ्लॅटची चावी घेऊन त्यांच्या घरातून रोख सत्तेचाळीस लाख रुपये त्याने लंपास केले होते असं तेव्हा म्हटलं गेलेलं. वारजे माळवाडी पोलिसांनी या गुन्ह्यात आठ जणांवर मोक्कानुसार कारवाई करून अटक केली होती. यामध्ये शरद मोहोळ व आलोक भालेराव यांचा समावेश होता. त्यावेळी अटक होऊन तो जामिनावर बाहेर देखील आला होता. त्यानंतर त्याच्यावर पुण्यातल्या बऱ्याच पोलीस ठाण्यात खंडणी, खून, मारहाण, अपहरण असे गुन्हे नोंदवले गेले होते. पण कायमच तो पुराव्यांअभावी बाहेर यायचा. sharad mohol खरं तर गाजला तो जून दोन हजार बाराला.
दगडूशेठ हलवाई मंदिर परिसरात बॉम्ब ठेवण्याचा प्रयत्न करणारा इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेचा सदस्य तसेच जर्मन बेकरी स्फोटातील संशयित मोहम्मद कतील सिद्दीकी याचा येरवडा तुरुंगात खात्मा केल्यावर अंडा सेलमध्ये असलेल्या सिद्दीकीची आठ जूनला न्यायालयात सुनावणी होणार होती. पण त्याआधी त्याला कारागृहात मोकळं सोडलं असताना नजरेने खुन्नस दिल्याचा राग मनात ठेवून त्याची गळा आवळून हत्या केली गेली. दोन हजार बाराला दासवेगावचे सरपंच शंकर धिंदले यांच्या अपहरणाप्रकरणी शरद मोहोळ येरवडा जेलमध्ये असताना त्यानं आणि त्याच्या साथीदारांनी पॅन्टच्या नाड्यांनी सिद्दीकीचा गळा आवळून त्याची हत्या केली व नंतर पुरावे नष्ट करावे म्हणून नाड्या जाळूनही टाकल्या असं तेव्हा म्हटलं गेलेलं. त्यानंतर एका दहशतवाद्याचा खून केल्यामुळे त्याची इमेज कट्टर हिंदू डॉन अशी बनली. मारणेच्या केसमध्ये जन्मठेप भोगत असताना पण सिद्दीकी प्रकरणात पुराव्यांअभावी सुटका झाल्यावर मात्र त्यानं सुप्रीम कोर्टात अपील करून ती शिक्षा रद्द केली होती. लॉकडाऊनच्या काळात मार्च दोन हजार एकवीसला पुण्याच्याच गुरुवार पेठेत त्यानं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं होतं. तेव्हा मग कायद्याचा भंग केल्याप्रकरणी तो दोन महिने तडीपार होता. जुलै दोन हजार बावीसला त्याला पुन्हा सहा महिने तडीपार करण्यात आलं होतं. गुन्हेगारीचा गेम सेफ व्हावा यासाठी अलीकडच्या काळात पॉलिटिक्समध्ये एंट्रीसाठी त्याची चाचपणी देखील सुरू होती. नुकतीच त्याची बायको बी जे पीमध्ये सामील झाली होती आणि वेगवेगळ्या संघटना, सामाजिक संघटना यांच्या कार्यक्रमांना ह्यो गडी कट्टर हिंदू डॉन, देशप्रेमी डॉन म्हणून हजेरी देखील लावायचा. दोन हजार बाराला तो मुठा गावचा उपसरपंच झालेला, तोही जेलमध्ये असताना. त्यामुळे पॉलिटिक्सचा सेफ गेम खेळताना त्याची हत्या कुणी केली असावी याचा अंदाज बांधताना पोलिसांच्या नजरा पहिल्यांदा वळल्या त्या किशोर मारणे गँगकडे. बदला घेण्यासाठी त्यांनी याला टपकावला असावा असा त्यांचा प्राथमिक अंदाज असताना मात्र एका रिपोर्टनुसार स्वतःला माती माफिया म्हणणारा साहिल उर्फ मुन्ना पोळेकर हे नाव समोर आलंय. जमिनीच्या वादातून आठ दिवसांपूर्वी पोळेकर आणि मोहोळ यांच्यात वादावादी झालेली आणि त्याच वादातून हा खून झाला असल्याची माहिती देण्यात आली आहे. मुळशीत असलेल्या त्याच्या मोठ्या गावाच्या जवळ मुन्ना पोळेकरची देखील जमीन आहे. तिच्या खरेदी विक्रीवरून त्यांच्यात वादाची ठिणगी पडली होती. त्यात मग काही दिवसापूर्वी मोहोळने पोळेकरला बोलावून त्या प्रकरणात त्याला मारहाण देखील केली होती आणि त्याचाच राग मनात धरून मुन्ना पोळेकरने त्याची गेम केली असावी असं सांगितलं जातंय. त्यानंतर नुकत्याच हाती लागलेल्या माहितीनुसार पोलिसांनी वेगाने चक्रे फिरवून क्राईम ब्रांचने एका संशयित कारचा पाठलाग करून शिरवळजवळ मुन्ना पोळेकर सहित आठ जणांना अटक केले. आधी कोयता गँग, मग छोटे डॉन, आता माफिया गँग, मग मुळशी पॅटर्न. खून, मर्डर, मारामाऱ्या, पुण्याच्या गळ्याला बसलेला गुन्हेगारीचा फास दिवसेंदिवस आवळत चाललाय का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. विषय खोल, पृथ्वी गोल.